आंदोलन झालं, म्हणजे ओबीसींचं आंदोलन झालं, त्यावेळेला भुजबळांनी चिथावणीखोर भाषणं केली आणि भुजबळ तलवारी काढा म्हणतात, हे आमचे 56% मराठा आहे.
हे बघ, तुझे 56% असू देत नाही तर 100% असू देत. आणि हे सगळे मराठा, काल विखे पाटलांनी सुद्धा सांगितलं, राधाकृष्ण विखे पाटील, काय तुम्ही काय एकट्यानेच काय सगळे काय मराठा समाजातून येत आहे का, असं त्यांनी म्हटलं आहे. काय म्हणजे सगळे मराठा समजा समाज जणू काय त्याच्याच वेठीस बांधलेला आहे. आणि मी कुठे सांगितलं तलवारी काढा म्हणून? एक मनाला धार द्या आणि उभे राहा. घाबरटपणा तुमच्यातला सोडून द्या. प्रश्न विचारायला शिका, उत्तर द्यायला शिका. हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. काय बाकी तुझ्याकडे जे आहेत ना, जरांगेला म्हणावं, हे पिस्तूलधारी, बिन लायसन्सधारी, हे तुझ्या आजूबाजूला आहेत सगळे. काय हवेत पिस्तूल उडवणारे, हे सगळे तुझ्याकडे आहेत ना. ते तो बेदरे बिदरे कोण आहे, पकडलाच होता ना बोदरे बेदरे, हां, बिन लायसन्सचा ते पिस्तूल घेऊन तुझ्याबरोबर होता, तुझा खास कार्यकर्ता. असे अनेक आहेत तिथे. पोलिसांनी जर शोधलं तर खूप बाहेर निघेल. काय कुठले कुठले माफिया आहेत तुझ्याबरोबर आजूबाजूला असतात. काय कोण म्हणतं वाळू माफिया आहेत, कोण म्हणतं दारू माफिया आहेत, कोण म्हणतं आणखीन काही माफिया आहेत. तुझ्याकडे माझ्याकडे काय आहे? ही सगळी मंडळी आहे, साधी मंडळी आहे. मी जे लढतो जे आहे हे माझ्या आयडियॉलॉजीप्रमाणे लढतो आहे. भाषणातून त्यांना लढण्यासाठी प्रवृत्त करतो आहोत. याचा अर्थ काय की असं प्रत्येक जण तलवारी घेऊन लढायचं आहे असं थोडाच अर्थ आहे.
लोकशाही मार्गाने लढताय.
वा मशाली म्हणजे काय आयुष्यभर का आयुष्यात संपूर्ण पेट पेटवून घेतो का आपण? अरे काय म्हणा, थोडं शिकायला पाहिजे. तिथे शाळा नक्की आहे चांगली, त्या शाळेत जायला पाहिजे त्याने.
या वयात
काय वय त्याचं? हां, जर काही समजतच नसेल तर कुठल्याही वयामध्ये अगदी वयाने श्रेष्ठ असलेली माणसंसुद्धा शाळेत जातात, शिकतात. त्यामुळे तो या वयात शिकला तरी पण डोक्यात येईल की नाही माहीत नाही, प्रयत्न तर कर म्हणा बाबा. ते तिकडे आमच्या अर्जुन कोकाटे बसले, त्याला सांगतो एखादी शाळा काढ तिकडे.
सर एक
हां, ते म्हणजे ते तर अशा लोकांना शिकवतात काय, बहिरे आणि मुख्य आहेत त्यांनासुद्धा, त्याच्यामुळे त्याला शिकवतील ते.
सर, एक स्थानिक प्रश्न आहे.